गेल्या 3-4 दिवसापासून सकाळी आणि सायंकाळी कोल्हापुरातील काही भागांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. मंगळवारी देखील दिवसभर ढगाळ वातावरण राहिल्यानंतर कोल्हापूर शहरात पावसाने मेघगर्जनेसह हजेरी लावली. यावेळी विजांचा कडकडाटही पाहायला मिळाला. वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरींनी जनजीवन काहीसं विस्कळीत केलं. तर कोल्हापूरच्या सखल भागात पाणी साचलं होतं. साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिकांना मात्र कसरत करावी लागली. तर सध्या कोल्हापुरात फुटबॉलचा हंगाम सुरू आहे. रोज कोल्हापुरातील छत्रपती शाहू स्टेडियमवर फुटबॉलच्या मॅच खेळवल्या जातात. अवकाळी पावसाच्या हजेरीमुळे गेले 2 दिवस भर पावसातच आणि चिखलातच फुटबॉल सामने खेळवले गेले. मात्र मंगळवारी पावसामुळे या मैदानाला पूर्णपणे तळ्याचं स्वरूप आलं होतं. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे मैदानाबाहेर पॅव्हेलियनच्या शेडचे पत्रे देखील उडून गेले. दरम्यान 19 आणि 20 मे रोजी कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. 21 मे रोजी येलो तर 22 मे रोजी पुन्हा पावसाचा ऑरेंज अलर्ट कोल्हापूरला देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना पावसामुळे काही अंशी दिलासा दिला. मात्र अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे बाहेर जाताना काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनाने केलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.